आदर्श घोटाळा केलेल्या ashok chavanांना भाजपने घेतले. सत्तर हजार कोटींचा घोटाळा केलेले ajit pawar आज भाजप सोबत आहेत. आता घोषणा बदला, पन्नास खोके शिंदे को ठोके असे म्हणा. भ्रष्टाचाऱ्यांना पाठीशी घालणारे सरकार उलटून टाकायचे आहे आणि रामराज्य आणायचे आहे, असा घणाघात ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांनी केला आहे. सोनई येथे ठाकरे गटाच्या संवाद मेळाव्यात ते बोलत होते. sanjay raut म्हणाले की, उद्धव साहेबांचे स्वागत प्रचंड झाले. गाडी पुढे जात नव्हती. आपण खाली उतरला, मला वाटले लोक तुम्हाला खांद्यावर घेऊन डोक्यावर घेतात की काय. हे खरं आहे, जनतेने एकट्या तुम्हाला डोक्यावर घेतले, बाकी सगळे गेले. राज्यातील रामायणात आपण जिंकणार, कारण आपण सर्व हनुमान आहोत. प्रत्येक शिवसैनिक हनुमान आहे. कारगिलमधील शहीद कुटुंबियांना घर देणार. तिथे मोठी इमारत बांधली, पण एकही शहीद कुटुंबियांना घर नाही. हा आदर्श घोटाळा आहे. सत्तर हजार कोटींचा घोटाळा केलेले ajit pawar आज भाजप सोबत आहेत. आता घोषणा बदला, पन्नास खोके शिंदे को ठोके असे म्हणताच एकच हशा पिकला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.